देवेंद्रफडणवीस या माणसाने महाराष्ट्राचं राजकारण नासवलंय - संजय राऊत. संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की परमबीर सिंह हे आरोप करत आहेत, मला यावर काही बोलायचं नाही, याच्यावर कुणी काही बोलू नये, फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे पोपट सगळे हे आता निवडणुका आहेत, त्यांना काहीतरी मिरच्या पेरू खायला घालतील आणि पोपटपंची करून घेतील. यासोबतच ते पुढे म्हणाले की आम्हाला काही त्याच्यावर बोलायचं नाही, हा विषय आमच्यासाठी संपलेला आहे. देवेंद्र फडणवीस या माणसानं या महाराष्ट्राचं राजकारण नासवलेलं आहे, महाराष्ट्र त्याबद्दल त्यांना माफ करणार नाही, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
राऊत साहेब, परमबीर सिंग यांनी जे आरोप केलेले आहेत त्यामध्ये ते म्हणाले की त्या भ्रष्टाचाराचे म्हणजे दोन हजार.
हे बघा, परमवीर सिंग आरोपी आहे, मला त्याच्यावर काय बोलायचं नाही आणि त्याच्यावर कोणी बोलू नये, फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही या विषयावर, आणि तुम्ही गांभीर्याने घेऊ नका. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे पोपट सगळे लहान मोठे, ते आता निवडणुका आहेत बरं का, त्यांना काहीतरी मिरच्या आणि पेरू खायला घालतील आणि पोपटपंची करून घेतील. आम्हाला त्याच्यावर बोलायचंच नाहीये, हा विषय संपलेला आहे आमच्यासाठी. देवेंद्र फडणवीस या माणसानं या महाराष्ट्राचं राजकारण नासवलंय, बिघडवलंय, हे परत मी सांगतो, आणि महाराष्ट्र त्याबद्दल त्यांना माफ करणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.